सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्री सुरू आहे, प्रत्येक जणाने घटस्थापना, मंगल कलशाची स्थापना, नंदादीप, अखंड दिव्याची स्थापना, प्रत्येकाने आपल्या कुलदेवी आईची सेवा सुरू केलेली आहे. आणि काही वेळा काय होतं, न कळत आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका होऊन जातात नवरात्रीत. तर अजिबात घाबरून जाऊ नका. देवी आई आहे आपली, आपण तिची सेवा करतो हे तिच्यासाठी खूप मोठं असतं. न कळत जरी तुमच्याकडून चुका झाल्या, तुम्ही जरी संकल्प घेतला, देवी आई मी तुझा अखंड दिवा लावत आहे, देवी आई मी तुझं धान उगवत आहे, आणि नाही झालं आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका झाल्या, घाबरून जायचं गरज नाही. आपण आपल्या लेकरांवर कधीच रागवत नाही. आपले लेकरं जेव्हा न कळत काही चुका करतात, आपण किती प्रेमाने आपल्या लेकरांना समजून घेतो, त्याच पद्धतीने आपण तर फक्त एक दोन लेकरांची आई असतो, ती तर जगतजननी आहे, साऱ्या विश्वाची जननी आहे ती, साऱ्या जगाचा भार तिच्यावर आहे. मग बघा, आपण मनापासून जर तिची सेवा करत आहोत आणि त्यात जरी चुका झाल्या तर देवी आई आहे, जगाची जननी आहे, कधीच ती आपल्या लेकरांवर रागवत नाही. आणि रागवली तरी आपल्या देवी आईकडं क्षमा याचना मागून घ्यावी. न कळत जर चूक झालेली असेल तुमच्याकडून तर चूक भूल माफी मागून घ्या. देवी आई आहे, आपल्या लेकरांवर कधीही रागवणार नाही, कायम ती आपल्याला समजून घेत असते. आपली कुळाची स्वामिनी आहे, तीच रक्षण करते आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबावर, कुळावर तिची छाया असते, कधीच ती रागवत नाही. तिच्यासाठी तर हीच मोठी गोष्ट असते की नवरात्रीत वर्षातून 2 वेळा म्हणजे चैत्र नवरात्री, अश्विन नवरात्री आणि दर मंगळवार, शुक्रवार आपण तिची सेवा करतो, हेच तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि नवरात्रीत जरी तुमच्याकडून अशा चुका झाल्या तरी पण घाबरून जाऊ नका, क्षमा याचना मागून घ्या, नाक घसणी करून घ्या. तर नवरात्रीत समजा तुम्ही घटस्थापना केली आणि घट उगवलं नसेल किंवा तुम्ही दिवा लावला, अखंड दिवा, आणि मध्येच काजळी काढताना किंवा इतर कारणाने तुमचा अखंड दिवा भिजला किंवा काही छोट्या मोठ्या चुका झाल्या नवरात्रीत, तर अजिबात घाबरून जाऊ नका. आपली कुलदेवी आहे, आपली माऊली आहे, आपल्यावर कधीच रागवणार नाही. तर नवरात्र संपायच्या आत आपल्या कुलदेवीच्या चरणी ही एक वस्तू ठेवा, देवी आई कधीच रागवणार नाही आणि संपूर्ण नवरात्रीच्या व्रताचं तुम्हाला फळ देईल. तर नवरात्र सुरू आहे, घरात घटस्थापना केली तर घट उगवले नाही, अखंड दिवा लावला आणि दिवामध्येच विझला, काही ना काही छोट्या मोठ्या चुका होतात, तर घाबरून जाऊ नका. देवी आई आहे, साऱ्या जगाची जगतजननी आई आपल्या लेकरांवर जशी निस्वार्थ माया करतो आपण, तशीच आपली कुलदेवी आपल्या लेकरांवर माया करत असते. आपण तिची नवरात्रीत मनापासून सेवा करतो हीच तिच्यासाठी खूप आहे.
तर नवरात्र संपायच्या आत देवी आईच्या ह्या काही सेवा केल्या तर आपल्याकडून काही चूकभूल झाली तरी पण देवी आई कधीच रागवणार नाही, उलट आपल्यावर कायम माया करेल आणि आपलं कायम रक्षण करेल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची, लेकरा बाळांची कायम कशी प्रगती होईल असाच आशीर्वाद आपल्या कुलस्वामिनीकडून आपल्याला मिळणार आहे. तर काय करायचं, आता सप्तमी आलेली आहे, अष्टमी आणि नवमी एकत्र आलेली आहे. 11 ऑक्टोंबरला शुक्रवार रोजी किती सोन्यासारखा दिवस आहे बघा. अष्टमी खूप दिवसांनी, खूप वर्षांनी असा दिवस आलेला आहे की शुक्रवारी अष्टमी आलेली आहे. देवी लक्ष्मीला, कुलदेवीला तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर काही आता मी सेवा सांगत आहे, काही अशा वस्तू सांगत आहे ज्या तुम्हाला आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायच्या आहे, जेणेकरून आई आपल्यावर कधीच नाराज होणार नाही आणि आई अतिशय प्रसन्न होईल आणि भरभरून संपूर्ण नवरात्रीचा आपल्याला फळ देईल. तर अष्टमीला देवीला संपूर्ण ओटी अर्पण करायची आहे. महिलांनो, जरी काही चूकभूल झालेली असेल, घट उगवले नसेल, दिवा विझला असेल, काही घाबरून जाऊ नका. अष्टमीला घरात किंवा मंदिरात किंवा एखाद्या मंडळात देवी आई, सगळीकडं देवी आई एकच आहे, आपली कुलस्वामिनी सगळीकडं असते, कणाकणात आहे ती. तुमच्या घरात घटस्थापना झालेली असेल किंवा नसेल, तुम्ही मंदिरात जरी ओटी भरली किंवा घरात तुमच्या देवी आईचा फोटो असेल तिथं जरी तुम्ही ओटी भरली मनापासून तर बघा, तर तुम्हाला अष्टमीला देवीला संपूर्ण ओटी अर्पण करायची आहे. आणि ओटी खण, नारळ, वेणी, तांदूळ, एखादं फळ, म्हणजे 5 फळं ठेवली तर अतिउत्तम, नाही मिळाले तुम्हाला एखादं फळ ठेवा आणि त्यात हिरव्या बांगड्या आणि हिरवा पानाचा चुडा, हिरवा गोड पानाचा विडा हा ठेवायला विसरू नका. त्याशिवाय ओटी अपूर्ण आहे. देवीला पानाचा विडा खूप प्रिय आहे, म्हणून तांबूल किंवा पानाचा विडा अष्टमीला देवी आईच्या चरणी अर्पण करा. तुम्हाला संपूर्ण नवरात्रीचं फळ देईल आई. तर अष्टमीला ही सेवा सर्व महिलांनी अवश्य करायची आहे. देवी आईची खणा नारळाची ओटी भरा किंवा संपूर्ण साडी चोळी, संपूर्ण ओटी, साज शृंगाराच्या वस्तू जेवढ्या तुम्हाला ठेवता येईल ओटीत नक्की ठेवा. त्यात हिरवा चुडा आणि हिरवा पानाचा विडा अवश्य असायलाच हवा. या दोन गोष्टींशिवाय देवी आईची ओटी अपूर्ण आहे. अशी देवी आईची साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरातल्या आपल्या देवीसमोर फोटो असू दे, टाक असू दे किंवा घटस्थापना झालेली असू दे, तिथं तुम्हाला आपल्या घरात देवी आईची ओटी भरायची आहे किंवा तुम्ही मंदिरात ओटी भरली तरी पण चालेल. अष्टमीला देवीला 21 लवंगांची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. कितीही चूकभूल झालेली असेल आपल्याकडून, देवी आई नक्की क्षमा करेल आपल्याला आणि आपल्या लेकरांवर भरभरून कृपा करेल. तर काय करायचं, लाल पिवळा कलावा सगळ्यांकडेच असतो. तुम्हाला पूजा दुकानात पूजेचे साहित्य ज्या दुकानात मिळतं तिथं मिळून जाईल. 10 रुपयाचं बंडल असतं, ते घेऊन या आणि त्याला लवंगाला गाठ मारत मारत तुम्हाला 21 लवंगा मोजून घ्या फुलाच्या चांगल्या, आणि त्या 21 लवंगांची माळ तुम्हाला कलाव्यामध्ये बांधून नीट तयार करा आणि ती माळ तुमच्या कुलस्वामिनीच्या फोटोला अर्पण करा. आता लहान लेकरं आहे, नाही जमत तर मग काय करायचं, नीट लवंगा मोजून घ्या आणि तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे तुमच्या कुलदेवी समोर. शुक्रवारी 11 तारखेला नवमी आणि अष्टमी एकत्र आलेली आहे. एका वाटीत 21 लवंगा घ्या आणि कुलदेवीला अर्पण करायचे आहे. 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा आणि 11 वेळा नवार्णव मंत्राची माळ जपायची आहे तुम्हाला. ही सेवा करून तुम्हाला 21 लवंगा अर्पण करायच्या आहे. सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही महिलांनो, खूप छान रिझल्ट दिसून येईल. 24 तासाच्या आत तुमची प्रत्येक इच्छा कुलदेवी पूर्ण करेल अशी ही सेवा आहे. कुलदेवीला, माता लक्ष्मीला लवंग खूप प्रिय आहे आणि नवरात्रीची अष्टमी म्हणजे अगदी सर्वात मोठा दिवस असतो अष्टमीचा. आणि ह्या दिवशी जर आपण आपल्या महालक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला लवंग अर्पण केली तर कितीही शत्रुदोष असू दे, ग्रहदोष असू दे, इडापिडा असू दे, संपूर्ण दुःख, त्रास, संकट नाश पावतात आणि आपल्या घरात येतं ते म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, कृपा आणि आनंद, सुख, ऐश्वर, संपत्ती सर्व तुम्हाला मिळवून देईल ही सेवा. म्हणून 21 लवंगांची ही सेवा महिलांनो अजिबात चुकवू नका. कितीही चुका झालेल्या असतील, घट उगले नसेल, दिवा विझला असेल, देवी आईला 21 लवंगा अर्पण करून तर बघा काय रिझल्ट दिसून येईल, तुम्हाला लगेच अनुभव येईल. अष्टमीला देवी आईला कोहळा, तुमच्याकडं हे फळ जर अर्पण करत असाल तर नक्की देवी आईला कोहळा अर्पण करा. यामुळे काय होतं ना, देवी आईला कोहळा अर्पण केल्याने आपल्या मागे जी शत्रुपीडा असते, नकारात्मकता असते, देवी आई नाश करते आणि आपल्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर देत असते आणि देवी आईचा भरभरून आशीर्वाद मिळतो. म्हणून देवी आईला अष्टमीला कोहळा अर्पण करणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर अष्टमीला घरात किंवा देवी मंदिरात होम केलेला असतो. होम हवन नवरात्रीत अवश्य करतातच आणि करायलाच हवं. आपल्या घरात जरी छोटासा होम केला तुम्ही तरी त्यात छोटासा श्रीफळ, नारळ अर्पण करायला विसरू नका. तुमची जी इच्छा असेल, जी समस्या असेल, जी चूकभूल झाली असेल ती बोलून घ्यायची आणि इच्छा प्राप्तीसाठी देवी आईजवळ प्रार्थना करायची आणि घरात किंवा मंदिरात होमात आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. खूप सुंदर सेवा आहे.
तर ही सेवा पण नक्की करा. महिलांनी ही सेवा महिलांनी करा, पुरुष दादांनी करा, पण आपल्या घरातून कुटुंबातून एक नारळ होमात हे गेलंच पाहिजे. जरूर प्रत्येक कुटुंबातून एक नारळ आपल्या होमात गेलंच पाहिजे. देवी आईचा आशीर्वाद मिळतो यामुळे. त्याचबरोबर अष्टमीला तुमच्या घराजवळील एखादी सवाशीण स्त्री असेल, तुमची मैत्रीण असेल, तुमची बहीण असेल, तिची तुम्हाला ओटी भरायची आहे. खणा नारळाची भरली ना तुम्ही तरीही चालेल, पण मिळाली ना सवाशीण स्त्री तर तिला घरी आली एखादी सवाशीण स्त्री, अष्टमी नवमी एकत्र आलेली आहे, तिला खाली हात पाठवू नका. आधीच एखादं नारळ आणि एक दोन पीस म्हणजे खण आणून ठेवा. एक सवाशीण स्त्री यो, दोन यो, तिची खणा नारळाची ओटी भरायला विसरू नका. तुमच्याकडं नारळ नसलं, आपल्याकडं खोबऱ्याच्या वाट्या असतात, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या, त्यात जरी तुम्ही ओटी भरली गहू तांदळाची तरीही चालेल. तशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा देवी आईला तुम्ही प्रसन्न करू शकता. एक तरी सवाशीण स्त्रीची, देवी आईची तर ओटी आपल्याला भरायचीच आहे, त्याचबरोबर एखादी सवाशीण स्त्री भेटली तुम्हाला या नवरात्री संपायच्या आत एखाद्या सवाशीण स्त्रीची ओटी भरायला विसरू नका महिलांनो. त्याचबरोबर अष्टमीला आपल्या घरात घटाजवळ फोटो टाक, तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीची जी प्रतिमा असेल त्यास तुम्हाला तांबूल अर्पण करायचा आहे. सुंदर सेवा आहे आणि अनुभवसिद्ध सेवा आहे. देवी आईला, कुलदेवीला, संपूर्ण 3.5 शक्तिपीठाला तांबूल हा खूप प्रिय आहे. तांबूल अर्पण केल्याशिवाय आपली नवरात्रीची सेवा अपूर्ण असते असं म्हटलेलं आहे. म्हणून तुम्ही ओटी भराल त्यात सुद्धा गोड पानाचा विडा ठेवायला विसरू नका. आणि अष्टमीला तर आठवणीने तांबूल कुटून घ्या. तुम्हाला दुकानात सुद्धा, पान टपरीच्या दुकानात सुद्धा तो जो मनुष्य पान विकत असेल गोड पान, त्याला विचारून तो तांबूल तयार करून घ्या. किंवा तुम्ही घरी तांबूल केला, आसमंतरा, काच, चुना, थोडासा गुलकंद, सगळं बडीशेप, सुपारी, एखादी लवंग असं सर्व कुटून दोन किंवा 5 किंवा 11 पानं, विड्याची पानं, खाऊची पानं घ्यायची आणि छान असं चांगल्या खलबत्त्यात मसाल्याचा खलबत्ता धुवून घ्या, स्वच्छ करा आणि त्यात तुम्हाला तांबूल कांडून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त तांबूल बनवायचा असेल, कोणाला म्हणजे वाटायचा असेल तुम्हाला अष्टमीला, तुम्ही मिक्सरच्या भांड्यातसुद्धा अगदी चालू बंद करून, म्हणजे मिक्सरचं भांडं लावायचं या सर्व वस्तू टाकून, साहित्य टाकून आणि हळूच चालू बंद करून चालू बंद करून असा जाडसर तांबूल कांडल्यासारखा तुम्ही तांबूलसुद्धा तयार करू शकता.
आपल्या कुलदेवीला अष्टमीला थोडासा तांबूल अर्पण करायला विसरू नका. या सर्व मी साहित्य सांगितलं त्या सर्व साहित्य टाकून कांडून किंवा मिक्सरमधून हा तांबूल तयार करा आणि देवी आईच्या चरणी तो तांबूल अर्पण करायचा आणि तो तांबूल नंतर तुम्ही देवी आईचा प्रसाद स्वरूप तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. अष्टमीला तुमच्या देवघरातील दिव्यात तुम्हाला अष्टमी शुक्रवार आलेला आहे, तुमच्याकडून जरी अखंड दिवा भिजलेला असेल तरी काहीही चिंता करू नका. तुम्ही अष्टमीला तुमच्या देवघरात जो दिवा लावाल त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंग आणि 1 कापूरवडी, भीमसेन कापूर असो किंवा साधा कापूर असो, तुम्हाला 2 लवंग फुलाच्या बघून घ्या आणि 1 कापूरवडी दिव्यात टाकून द्या. क्षमा याचना मागून घ्या, देवी आई असं असं झालं तर माफी मागून घ्या आणि या 2 वस्तू टाकून द्यायच्या आहे. त्याचबरोबर दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. शुक्रवार आहे, दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आपण छान पूजा करणार आहोत. ते दिव्याखालचे तांदूळ काढून घ्यायचे आणि पक्ष्यांना टाकायचे आहे. तुम्हाला छान अनुभव येईल. हा सुद्धा खूप छान उपाय आहे. दिव्याखाली तांदूळ अक्षता ठेवा आणि दिव्यात तेलाचा असू दे दिवा, तुपाचा असू दे, 2 लवंग आणि 1 कापूरवडी टाका. बघा कितीही चूकभूल झालेली असो, देवी आई नक्की क्षमा करेल. यामुळे कुलदेवी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी, शुक्रवार आलेला आहे, माता लक्ष्मीला तुम्ही लवंगांची जी सेवा द्याल ना, माता लक्ष्मी आनंदाने कबूल करते आणि भरभरून आशीर्वाद देते. ज्या घरात लवंगांची अष्टमी आणि त्या शुक्रवार सेवा केली जाते लवंगांची, त्या घरात माता लक्ष्मी कुलदेवी अखंड वास करत असते आणि त्या घरात कशाला कमी राहत नाही, इच्छा अपुऱ्याच राहत नाही, सर्व इच्छा प्राप्ती होते. म्हणून या लवंगांच्या सेवा नक्की करा. काही घरामध्ये नवमी दसऱ्याला पूर्णांच्या दिव्यांनी आरती केली जाते. हो, काही घरांमध्ये पूर्णाच्या दिव्यांनी आरती केली जाते नवमीला किंवा दसऱ्याला. तुमच्या घरात ही कुलदेवीची सेवा करत असेल तर मनोभावे पूर्णाच्या दिव्यांनी देवी आईची आरती करायची आहे. आता जेव्हा नवरात्रीचे घट हलवाल तेव्हा घटात तुम्हाला 2 चमचे गाईचे कच्चं दूध टाकायचं आहे. थोडंसं कच्चं दूध टाका आणि घट हलवताना उत्तर दिशेला हलवायचं आहे. महिलांनो, आठवणीने हा उपाय नाही म्हणणार, ही सेवाच आहे. नवरात्रीचा जेव्हा घट हलवतो आपण तो पहिल्यांदा उत्तर दिशेला हलवायचा आहे. बघा, विचार करून घ्या आणि उत्तर दिशेलाच हलवायचा आहे. यामुळे काय होतं ना, दिवसेंदिवस उत्तरोत्तर कुटुंबाची प्रगती होत राहते. मुलाबाळांच्या प्रगतीत कसलेही अडथळे येत नाही. वर्षभर मुलांची प्रगती होते आणि घरात कशालाच पैसा, धन, सुख, समृद्धी, आरोग्य याला कसलीच कमी राहत नाही. म्हणून नवरात्रीचे घट हलवताना घटात 2 चमचे गाईचं कच्चं दूध टाका आणि घट उत्तर दिशेलाच हलवायचा आहे.
त्याचबरोबर नवरात्र सुरू आहे, अजूनसुद्धा नवरात्र संपलेली नाही आहे. नवरात्री दिवसांमध्ये तुम्हाला कधी पण गाय दिसली तर शोधा जराशी गाय, गाईला काहीतरी गोड घास नैवेद्य नक्की खाऊ घाला. तुम्ही गूळ पोळी बनवून खाऊ घाला किंवा पुरणाची पोळी. आता नाहीच जमलं मूठभर चणा डाळ घ्या, थोडासा गुळाचा खडा, या दोन गोष्टी नक्की गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायच्या आहे आणि गाईला नमस्कार करायचा आहे. साक्षात लक्ष्मी माता सवाशी स्त्री आहे ती. गाय म्हणजे सर्व देवी देवता तिच्या पोटामध्ये वास करता. तिच्या पोटाला हात लावता आला तर नक्की लावा, नमस्कार करा, आपल्या कुळदेवीचं स्मरण करा आणि मग घरी यायचं आहे. रोज देवी समोर साष्टांग नमस्कार. महिलांनो, ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. आपण नवरात्रीत सर्व करतो, साष्टांग नमस्कार करायला चुकू नका. नक्की रोज आरती वगैरे झाली, आपण दोन्ही टायमाला आरती करतो आपल्या कुलदेवीची. संध्याकाळी शांततेत तुम्ही देवी आई समोर साष्टांग नमस्कार दंडवत घालायला विसरू नका. यामुळे देवी आई प्रसन्न होते आणि काही चूकभूल झाली घटात आपल्याकडून तर काहीही आपली कुलदेवी आपल्यावर नाराज होत नाही आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. म्हणून महिला असू दे, पुरुष दादा असू दे, घरातील लेकरं बाळं असू दे, आपल्या कुलदेवी समोर 9 दिवस, आता उद्या अष्टमी आलेली आहे, उद्या सप्तमी, परवा अष्टमी, नवमी, 3-4 दिवस अजून बाकी आहे. आपल्या कुलदेवी समोर साष्टांग दंडवत जरूर घालायचा आहे. घरातील तुळस आहे तुमची, तुमच्या दारात घरात, त्या तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावा, यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. अष्टमीला कुलदेवीला तुम्हाला 21 दुर्वा अर्पण करायचे आहे. खूप सोन्यासारखी ही सुद्धा सेवा आहे. कितीही चूकभूल झालेली असेल तुम्हाला घट बसवल्यानंतर देवी आई नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. तर काय करायचं, अष्टमीला सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी जरी ही सेवा केली तरीही चालेल किंवा तुम्हाला नाही जमलं सकाळी, संध्याकाळी करा. काय करायचं, अष्टमीला आधी गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करायच्या, त्यानंतर कुलदेवीला किंवा माता लक्ष्मी असेल तुमच्याकडं मूर्ती, फोटो, यंत्र, श्रीयंत्र म्हणजे तुमच्याकडं टाक असू दे देवी आईचा किंवा घट बसलेले असेल, तुम्ही घटाच्या जवळ जरी 21 दुर्वा अर्पण केल्या, खूप सोन्यासारखी सेवा आहे. नक्कीच देवी आईच्या चरणी ही सेवा रुजू करायची आहे. अष्टमी नवमीला कुळदेवीला बेलाची पानं, 5 बेलाची पानं तुम्हाला घेऊन यायची आहे. 5 बेलाची पानं धुवून घ्या, तुटलेली वगैरे नसावी, चांगली बेलाची 5 पानं घ्यायची आहे. पहिलं पान महादेवांना अर्पण करा आणि 5 बेलाच्या पानांची माळ अष्टमीला आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. यामुळे, या सेवेमुळे देवी आई आपल्यावर कधीच नाराज होत नाही, नेहमी शांत व प्रसन्न राहते.
जसं दुर्वांनी गणपती बाप्पा शांत आणि प्रसन्न राहतात, बेलाच्या पानांनी महादेव प्रसन्न आणि शांत राहतात, तशीच दुर्गा माऊली ही पार्वती माताच आहे, या जगाची जननी गौरी माताच आहे. तिला जर तुम्ही अष्टमीला तुम्ही बेल आणि दुर्वा अर्पण केल्या, तुमच्या कितीही चुका झालेल्या असू दे, त्याचं निवारण होईल. देवी आई कधीच तुमच्यावर रागवणार नाही. मनापासून या सेवा करा, दुर्वा बेल अर्पण करा, बघा कुलदेवी तुमच्यावर नाराज होणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.